बिळूर ता.जत, जिल्हा सांगली येथील पंचायत समितीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय बसवराज घेज्जी लढवणार निवडणूक. बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण पुरुषासाठी खुला आहे. या मतदारसंघातून श्री गुरुबसवेश्वर विकास सोसायटीचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक व काँग्रेस पक्षाचे नेते बसवराज घेज्जी यांना बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी लढवावी अशी मागणी काँग्रेसचे अनेक कार्यकर्त्यांनी केलेली आहे व युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसुद्धा जोरदार मागणी होत आहे. तसेच बिळूर पंचायत समिती मतदारसंघात बसवराज घेज्जी यांचे नाव सध्या आघाडीवर आहे. ते माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे कट्टर समर्थक आहेत. त्यांनी मागील काळात विकास सोसायटीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा केला आहे. त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. सामाजिक कार्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. या परिसरात काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी त्यांचे मोठे योगदान आहे. बिळूर पंचायत समिती गणात वज्रवाड, एकोंडी, साळमळगेवाडी, खिलारवाडी या गावात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे बिळूर पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी देऊन निवडणूक लढवावी अशी जोरदार मागणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्याकडून होत आहे. संजय कोटगोंड, TV1 Marathi news, Bilur.